श्री स्वामी समर्थ. महादेवाचे म्हणजे शिवाचे 21 उपाय व तोडगे आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. 1. दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. 2. सकाळी शिवदर्शनाने पापनाशन होते. 3. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. 4. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्य प्राप्त होते. 5. शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय नष्ट होतो. 6. शिवाला काळे तिल वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. 7. रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधींपासून आराम मिळतो. 8. दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. 9. शंकराजवळ साखर व गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. 10. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगनाश होतो. 11. दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते, वेगाने रोग नाश होतो. 12. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. 13. कपिला गायीचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास 365 कपिला गाय ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य मिळते. 14. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. 15. गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. 16. शिवसहस्रनाम सह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. 17. उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. 18. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतो. 19. दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास त्रिविध तापनाश होतो. 20. शिवाला 20 कमळे वाहिल्यास 1000 बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. 21. शिवमंदिरात षोडशोपचार पूजन केल्यास 100 अपराध क्षम्य होतात. 22. महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. 23. तिल अर्पण केल्याने पापाचा नाश होतो. 24. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. 25. गहू अर्पण केल्याने अपत्य वृद्धी होते. 26. ताप ज्वर आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडेल. सुख आणि अपत्य वृद्धीसाठी सुद्धा महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आले आहे.
27. तलख्य बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. 28. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सर्व आनंदाचे प्राप्ती होते. 29. मधाने महादेवाचा अभिषेक केल्यास TB रोगातून आराम मिळतो. 30. महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. 31. जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गायीच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. 32. लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकतो. 33. चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. 34. शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होते. शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. 36. जाई जुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. 37. बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. 38. कण्हेरीचे फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात. 39. प्राजक्ताच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुख संपत्तीमध्ये वृद्धी होते. 40. धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतो, जो कुलाचा उद्धार करतो. 41. दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते. या उपायाने प्रसन्न होतात महादेव. 42. श्रावणात दररोज बेलाच्या 12 पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. 43. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात जरूर सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. 44. लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. 45. श्रावणात दररोज नंदीबैल बैलला हिरवा चारा टाका. 46. श्रावणात गरिबांना अन्नदान करा. या उपायाने तुमच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता राहणार नाही, तसेच पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल. 47. श्रावण महिन्यात दररोज सकाळी लवकर उठून स्नान करून महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करून काळे तिल अर्पण करावेत.
त्यानंतर मंदिरात बसूनच ओम नमः शिवाय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. या उपायाने मानसिक शांती लाभेल. 48. श्रावणात एखाद्या नदी किंवा तळावातील माशांना पिठाच्या गोळ्या तयार करून खाऊ घालाव्यात. हा धनप्राप्तीचा सोपा उपाय आहे. 49. उत्पन्न वाढवण्यासाठी श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधिवत पूजा करावी. त्यानंतर खालील मंत्राचा 108 वेळा जप करावा. ओम श्रीम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. प्रत्येक मंत्र उच्चारासोबत पारद शिवलिंगावर एक बेलाचे पान अर्पण करावे. बिल्वपत्राच्या 3 पानावर ओम श्री ओम नमः शिवाय लिहावे. शेवटचे 128 बेलाचे पान शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर काढून घ्यावे आणि देवघरात ठेवावे. दररोज या पानाची पूजा करावी. हा उपाय केल्याने उत्पन्नात वाढ होऊ शकते. तसेच असे म्हटले जाते. 50. अपत्य प्राप्तीसाठी श्रावणात कोणत्याही दिवशी सकाळी लवकर उठून महादेवाची पूजा करावी. 51. त्यानंतर गव्हाच्या पिठाचे 11 शिवलिंग तयार करावे. त्यानंतर प्रत्येक शिवलिंगावर शिवमहिम्न स्तोत्राचा उच्चार करीत जलाभिषेक करावेत. अभिषेक केलेल्या पाण्याचा काही भाग प्रसाद किंवा भाग प्रसाद रूपात ग्रहण करावा. हा उपाय नियमितपणे 21 दिवस तरी करावा. या उपायाने आपत्ती प्राप्तीमध्ये येणाऱ्या अडथळ्या दूर होऊ शकतात. 52. रोगमुक्त होण्यासाठी खास उपाय. श्रावण महिन्यात सोमवारी पाण्यामध्ये दूध आणि काळे तीळ टाकून शिवलिंगावर अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम जू सह या मंत्राचा जप करावा. त्यानंतर महादेवाकडे रोग निवारण्यासाठी प्रार्थना करावे. या उपायाने आजार बरा होण्यास मदत होईल. 53. प्रत्येक सोमवार शिवलिंगावर गवळ्याच्या दुधाने अभिषेक करावा. आरोग्य व मानसिक शांती मिळते. 54. सकाळी मृत्यूपासून सुटका मिळावी म्हणून ओम त्र्यंबकम यजामहे हा मंत्र म्हणावा. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला ऑल नोटिफिकेशनला ऑन नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तुम्हाला रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ नक्की पाहायला मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Hara Hara Mahadev. आणि हे महादेवाचे उपाय आणि तोडगे तुम्ही आजपासूनच सुरुवात करा. तुम्हाला नक्की महादेवाचा आशीर्वाद मिळेल. Thank you. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.